जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आजारपण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरे लग्न का केले हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, माझ्या बाबतीत सांगायचे तर मी दिल्लीला आजारी अवस्थेत गेलो आणि त्याच अवस्थेत परत आलो. आजच डॉक्टर मंडळीने माझी प्रकृती तपासली. त्यांनी रक्ताची तपासणी केली. माझी प्रकृती निश्चितपणे अधोगतीस लागली असावी अशी त्यांना भीती वाटली. अर्थात याची आपण चिंता करू नये. पडत्या काळात मी सावरून उभा आहे. आपल्या समाजाला जोपर्यंत माझ्या अस्तित्वाची आवश्यकता आहे तोपर्यंत मी जगेन अशी मला खात्री वाटते. माझा दृढ आश्वास मला माझ्या कमकुवत प्रकृतीमुळे निर्माण झालेल्या निराशेतून सांभाळतो. त्याचबरोबर मी परमेश्वराला अशी प्रार्थना करतो की अधिक नसले तरी आवश्यक तेवढे आयुष्य मला दे. दुसरी गोष्ट माझ्या संबंधी आहे. माझे मित्र वैद्यकीय सल्लागार यांनी निश्चितपणे मला सांगितले की माझी या मधुमेहाच्या विकारापासून निकोप होण्याची मोठी शक्यता आहे. पण जर हा रोग उलटला तर धोकादायक आहे. मधुमेहाचा आजार हा खाण्यापिण्यावर अवलंबून असणारा आजार आहे. माझ्या दैनंदिन भोजनाची व इंजेक्शन वगैरेबाबत काळजी घेणारे कोणी नसेल तर उलट उचल खाणार नाही असे मुळीच सांगता येणार नाही. माझ्या त्या मित्रांचे असे म्हणणे की जर माझी लग्न करायची तयारी नसेल तर मी एखादी नर्स किंवा घर सांभाळणारी बाई पाहावी. या गोष्टीचा मी फार काळ विचार करीत आहे. एखादी नर्स किंवा घर सांभाळणारी बाई घरी ठेवल्याने लोकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतील. याचकरिता लग्न करणे हा चांगला मार्ग आहे. यशवंताच्या आईच्या मृत्यूनंतर लग्न करायचे नाही असा माझा निश्चय होता, परंतु परिस्थितीत मजवर माझा निश्चय मोडण्याची पाळी आलेली आहे. डॉक्टर स्पष्टपणे म्हणतात, लवकर मरणे किंवा लग्न करणे यातून कोणती तरी एक गोष्ट करणे भाग आहे. यासाठी माझ्या पसंतीनुसार पत्नी मिळणे अशक्य नसले तरी अवघड आहे. माझी सौभाग्यवती होणारी स्त्री सुशिक्षित असली पाहिजे, तसेच ती डॉक्टरकीचा व्यवसाय करणारी असली पाहिजे व त्याचबरोबर स्वयंपाक पाण्यात चांगली हुशार असली पाहिजे. या गोष्टीचा विचार करता आपल्या समाजात या तिन्ही गुणांनी युक्त व माझ्या वयाला अनुरूप अशी एखादी स्त्री मिळणे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. तसेच इतर दुसऱ्या समाजातही माझे काही संबंध नसल्याने माझ्याशी लग्न करायला अशी स्त्री मिळणे अवघड दिसते. लग्न पुढे ढकलले तर याविषयी लोकांत दिवसांदिवशी जास्त प्रभाव होईल आणि दुष्ट लोक माझी बदनामी करायास ती एक मोठी प्रवणीत साधतील अशी मला भीती वाटते. ही गोष्ट करण्यात मी काही नैतिक गुन्हा करीत आहे असे मला वाटत नाही. तक्रार करायला मी कोणतीही जागा ठेवलेली नाही, यशवंताला सुद्धा नाही. त्याला मी आजपर्यंत सुमारे 30,000 रुपये दिले असून कमीत कमी 80,000 रुपये किमतीचे एक घरही दिले आहे. माझी खात्री आहे की कुठल्याही बापाला आपल्या मुलाकरिता जे करता येईल त्यापेक्षा मी माझ्या मुलाकरिता जास्त केले आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, माझी प्रकृती एकाएकी ढासळली आहे आणि दुखण्याने फिरून उचल खाली आहे. 4 दिवस डोळ्याशी डोळा लागलेला नाही. पायातील वेदना तर असह्य होत आहेत.
रात्रभर जागरण करून नोकरांना माझी सेवा करावी लागली. दिल्लीतील दोन नामांकित वैद्यांनी मला तपासले. त्यांचे मत असे पडले की जर पायातील वेदना त्वरित थांबल्या नाहीत तर त्या वेदना नेहमीच राहतील आणि कधीच बऱ्या होणार नाहीत. माझ्या प्रकृतीची काळजी घ्यायला कोणीतरी माणूस पाहिजे. माझे जीवन इतके एकालकोंडे एकाकी झाले आहे की त्यामुळे अस्पृश्य हिंदू पुरुष व स्पृश्य हिंदू स्त्रिया यांच्याशी माझे मुळीच संबंध नाहीत. पण सुदैवाने माझ्या पसंतीची एक महिला आहे. ती सारस्वत ब्राह्मण जातीची आहे. 15 एप्रिल रोजी दिल्ली येथे तिच्याबरोबर लग्न होईल. मी 11 तारखेला दिल्लीला आलो. मला थोडेसे बरे वाटत असले तरी अजूनही अशक्तपणा फारच जाणवतो. माझ्या प्रकृतीत सुधारणा दिसत नाही. मी दिल्लीला फारच आजारी होतो. 3 तारखेचा रविवार हा जीवावरचा दिवस निघून गेला. हल्ली मी जरा ठीक आहे. मी हल्ली कामही करू शकत नाही व बाहेरही पडू शकत नाही.